कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच Maze Kokanच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
उद्योगपती सदानंद उर्फ आप्पा कदम यांच्या मुंबईतील हॅथवे साई स्टार गणेशोत्सवाची सध्या जोरदार चर्चा आहे. आप्पा कदम यांचा गणेशोत्सव फक्त भव्यच नाही, तर राजकीय सलोख्याचा एक आगळावेगळा संदेशही देतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही आप्पांनी सर्वपक्षीय नेत्यांना एकाच व्यासपीठावर आणून राजकीय एकोप्याचे उत्तम उदाहरण सादर केले आहे. एरवी राजकारणात एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणारे नेते आप्पांच्या बाप्पाच्या दर्शनासाठी येऊन हस्तांदोलन करताना दिसतात. इथे राजकीय मतभेद बाजूला ठेवून एक वेगळेच मैत्रीचे आणि आनंदाचे वातावरण निर्माण होते. गुरुवारी मागाठाणे विधानसभेचे आमदार प्रकाशदादा सुर्वे, भाजपा नेते आमदार प्रवीण दरेकर यांच्यासह अनेक नामवंत नेत्यांनी श्रींचे दर्शन घेतले. यावेळी उबाठा पक्षाचे उपनेते विभाग प्रमुख विनोद घोसाळकर, शशिकांत झोरे, माजी आमदार विलास पोतनीस, महिला आघाडी संघटक शुभदा शिंदे, विभाग प्रमुख उदेश पाटेकर, योगेश भोईर, माधुरी भोईर यांनी देखील उपस्थिती दर्शवली. आयोजक सदानंद कदम आणि अनिकेत कदम यांनी उपस्थित मान्यवरांचे आदराने स्वागत केले. अनेकांनी आप्पा कदम यांच्या नेतृत्वाची प्रशंसा केली. आयुष्यात अनेक संकटे येऊनही न डगमगता ते नेहमीच खंबीरपणे उभे राहतात. त्यांचा हाच जोश आणि उत्साह सर्वांना प्रेरणा देतो. श्री बाप्पा त्यांना असेच बळ आणि निरोगी आयुष्य देवो, अशी प्रार्थना उपस्थितांनी केली. आप्पा कदम यांनी मुंबईकरांना राजकारणापलीकडच्या एकोप्याचे दर्शन घडवले आहे, याचेच कौतुक होत आहे.